आज आपण नसरापूर गावामध्ये आलेलो आहोत. श्री शिवाजी विद्यालय व ज्युनियर कॉलेज ह्यामध्ये विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. तर आपण त्या विज्ञान प्रदर्शनामध्ये मुलांनी काय काय प्रोजेक्ट केलेले आहेत व निसर्गाला कसे ते अपायकारक किंवा हानिकारक ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर त्यांनी माहिती तयार केलेली आहे. तर आपण आज ते प्रोजेक्ट पाहणार आहोत. तर आपण या साईटला पाहू शकता की पोरांनी प्रोजेक्ट केलेले आहेत. तर आपण त्यांच्याकडनं थोडक्यात माहिती घेऊ. तुम्ही जो हा मिळून प्रोजेक्ट तयार केलेला आहे तो निसर्गाला किती उपायकारक आहे?
माझ्या मते हा निसर्गाला खूप जास्त उपायकारक आहे. जर निसर्गात आज आपण बघत आहोत की डेली जे आपण वाहने वापरत आहोत त्यातनं कित्येक प्रकारचे प्रदूषण बाहेर पडतात आणि त्या प्रदूषणामुळे किती हानी आपल्याला जाणवत आहे हे आपल्याला माहिती आहे. आपल्याला आधी वाटायचं की आपण स्मोकिंग करतो त्यामुळे कॅन्सर होतात, पण असं नाहीये. गाडीतून जे पोल्युशन रिलीज होतं त्यामुळेही आपल्याला कॅन्सरचा धोका होऊ शकतो. कारण because Y, ते आपल्या इनहेल्स होतात आणि ते आपल्या आतड्यांमध्ये जाऊन आपल्या त्यांना फुगवतात आणि त्यांना आजारी करतात. मग त्यावेळेस काय करायला हवं, तर हा प्रोजेक्ट आहे. जसं वर्किंग मॉडेल मी तुम्हाला करून दाखवते. हा जो समजा हा सेन्स, हा टँक आहे, या टँकमध्ये पोल्युशन जातात. इथं फॅन लावलेला आहे अँटी क्लॉकवाईज. सेन्सर कनेक्ट झाला अँड this project open झाला. जेव्हा पण त्याच्या कनेक्टरमध्ये कोणताही पोल्युशन येईल तेव्हा तो काय करणार, त्याला इनहेल करणार, त्याची सेन्सर सिक्स सेन्स जागे होणार आणि तो त्यांना स्वतःमध्ये इन्सर्ट करणार. आणि ह्याचा उपयोग फक्त इथंच नाही तर मुंबईमध्ये डेली होत आहे. Because का, तर because मुंबईमध्ये खूप जास्त प्रमाणात पोल्युशन होतात. सिटीमध्ये ते बेकरीचं पोल्युशन असतं, गाडीचं पोल्युशन असतं, इमारतीचे बांधकाम असतं, त्यांचे पोल्युशन असतात. मग त्यांना कमी करण्यासाठी त्यांनी हा प्रोजेक्ट उतरवला आहे. आणि व्हेकलसाठी स्पेशल प्रोजेक्ट म्हणजे व्हेकल माउंटेन फिल्ट्रेशन त्यांनी असं केलं होतं. 2023 मध्ये ह्याचं उपाययोजना करण्यात आली होती आणि 2 नोव्हेंबर साली हे चालू करण्यात आलं. ह्याचा उपयोग आपण आता PMT मध्ये सुद्धा बघतो. Because Lalpari, ज्याला तुम्ही लालपरी म्हणता, त्यामध्ये किती प्रदूषण होतं आणि त्याने आपल्याला किती हानी होते ते आपण बघतच आहोत. पण PMT चा वास येतो का नाही, CNG मुळे पण ते कमी होत चाललेलं आहे आणि त्याचा आपल्याला फायदाही होत आहे आणि आपल्या हेल्थवर त्याचा काही इफेक्ट होत नाहीये. मला असं वाटतं हा जो प्रयोग आहे माझा तो 99%, 100 आउट ऑफ, म्हणजे तसं म्हणलं तर 100 आउट ऑफ, बट माझ्या मते 99% हा निसर्गाला काहीतरी फायदेमंद होणार आहे.
हा जो तुम्ही गॉगल किंवा चष्मा आपण म्हणू शकतो, हा का बनवलेला आहे?
आपण आजूबाजूला आपल्या पाहत असतो की आंधळी माणसं आहेत, की ते आंधळी माणसं का घरात बसतात, कारण त्यांना कोण आधाराला नसतं किंवा त्यांना दुसऱ्याची गरज लागते बाहेर पडायला किंवा त्यांच्यावर ते दुसऱ्यांवर अवलंबून असतात. तर हा गॉगल आम्ही अल्ट्रासॉनिक, या प्रोजेक्टचं नाव आहे अल्ट्रासॉनिक गॉगल. हा आम्ही का बनवलाय, तर ते स्वतःच्या जीवावर म्हणजे स्वतः स्वतःच्या पायावर कुठेही कोणाचाही आधार न घेता म्हणजे कुठेही फिरू शकतात, स्वतःचा प्रवास करू शकतात.
या गॉगलमध्ये आम्ही अल्ट्रासोनिक सेन्सर वापरलेला आहे, मायक्रो प्रोसेसर, इथं सेल आहे, हा ऑडिओ नॅनो आहे आणि इथं स्विच आहे आणि हो बजर आहे. हा गॉगल काय करतो तर हा जे अल्ट्रासोनिक सेन्सर हे या प्रोजेक्टचे डोळे आहेत आणि हा इथे आहे तो मेंदूच आहे, म्हणजे ब्रेन आहे. तो काय करतो, 5 ते 4-5 मीटर वरती एखादा व्यक्ती किंवा माणूस आहे तो डिटेक्ट करतो आणि आपल्या मेंदूपर्यंत ते पोहोचवतो. आणि हो सेल काय करतो, इथे पुढे बजर वाजवायचं काम करतो. म्हणजे काय कळतं इथे तर की आपल्याला पुढे एखादा अडथळा आहे तर आपल्याला इथेच थांबायचं, हे त्या आंधळ्या माणसाला सांगायचं काम करतं. अशा प्रकारे हो जवळ आल्यावर वाजतो.
म्हणजे एखादी भिंत असेल किंवा गाडी वाहन असेल त्या पद्धतीने हा जो तुम्ही प्रोजेक्ट केलाय खूप चांगला केलेला आहे.
हा.
त्याच्यानंतर आपण पुढच्या प्रोजेक्टकडे वळू. हा जो तुम्ही प्रोजेक्ट केलेला आहे तो काय आहे व त्याचं नाव काय आणि तो कसा ऑपरेट होतो?
मी जो प्रोजेक्ट केलेला आहे त्या प्रोजेक्टचं नाव आहे हायड्रोलिक ब्रेक आणि हायड्रोलिक लिफ्ट, म्हणजेच हायड्रोलिक लिफ्ट. हा प्रोजेक्ट फिजिक्समध्ये पास्कल लॉ असतो त्यावर आधारित आहे. पास्कल लॉचा फॉर्म्युला असतो A2 is equal to A2 upon A1 into F1. हा प्रोजेक्टमध्ये काय आहे, पिस्टनमध्ये फ्लुइड आहे. फ्लुइड इकडून अप्लाय केलं की फोर्स जाऊन डिस्कवर आदळतो व डिस्क थांबते. ह्याचा उपयोग काय होतो, फोर व्हीलर कारमध्ये जे चाक असतं तर ज्या फोर व्हीलर जास्त स्पीडच्या गाड्या असतात त्यांच्यावर थांबण्यासाठी पिस्टॉनवर अडकून आपली फोर व्हीलर थांबू शकते. हे या प्रोजेक्टमध्ये आहे.
स्वेटर वाटते नाही, माझं नाव इंट्रोडक्शन वगैरे काय द्यायला लागेल का?
हा तुझा प्रोजेक्ट केलेला आहे याच्याबद्दल अपघात किती कमी होतील याच्याबद्दल माहिती द्या.
आता बघा, हा मुळात माझ्या प्रोजेक्टचं नाव काय आहे की बघा, काय डिटेक्टिंग सिस्टीम ऑफ ओव्हरलोडेड जे काही व्हेकल्स आहेत त्याची सिस्टीमची माझी डिटेक्टिंग आहे. आता ऑब्व्हियसली ह्याच्यामध्ये वाहतुकीला जो काही ऍक्सिडेंट वगैरे होतात ऑब्व्हियसली त्याला प्रिव्हेन्शन होणारच आहे. म्हणजे कशा प्रमाणात होणार आहे? आता ही जी काही गाडी असते ती कंटेनर आहे. जसं आपण असं सपोज करूया की हे कंटेनर आहे. मग कंटेनरमध्ये काय होत असतं, मोठ्या प्रमाणामध्ये गाड्यांमध्ये मोठ्या मोठ्या माल वाहतूक केला जातो. मग याच्यामध्ये मी काय करणार आहे, आता कसं होतं की समजा ही गाडी माझी इकडनं मिनिमम लोडेड आहे, तुम्हाला लाईट लागणार आहे. जस्ट सपोज मिनिमम लोडेड आहे म्हटल्यावरती काय जाणार आहे, ऑटोमॅटिकली पास आउट होणार आहे. बट जस्ट सपोज ह्याच्यामध्ये समजा जर मी माल वाहतूक केला, म्हणजे काय केलं मी लिमिटपेक्षा जास्त मध्ये जर मी ओव्हरलोडेड केलं, डिटेक्ट तर होणारच आहे, पण त्यासोबतच इथे जर ते डिटेक्ट झाली तर ते काय पडणार आहे, फटका पडणार आहे. म्हणजेच काय तर ओव्हरलोडेड झाली. मग ओव्हरलोडेड झाल्यामुळे काय होणार, लगेच फाईन बसणार आहे आणि हिला फाईन करणार आहे. आता सुद्धा ही सिस्टीम चालू आहे, नाही असं नाही, पण ती कशी आहे, टोल नाका आहे, टोल नाक्यापासून हा माझा चेकपोस्ट आहे. मग इथं काय केलं जातं, की तुम्हाला म्हणजे वजन काट्यावर गाडी नेली जाते, आणली जाते, त्याच्यामुळे थोडंसं फ्रॉड वगैरे पण क्रिएट होतात, पैसे द्या, गाडी जाऊ द्या वगैरे वगैरे या गोष्टी होत असतात. सो मग मी माझ्या प्रोजेक्टमधून काय दाखवलंय, तर हे जे काय माझे सेन्सर्सचे मशीन दाखवलेले आहेत हे मी बाहेर दाखवलेत का, तर हे ऍक्च्युली मी जमिनीत लावू शकते, पण मी काय मेकॅनिझम दाखवले हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी बाहेर दाखवले. आता ह्याला ऍक्च्युली मिनी स्विच म्हणतात, ह्यांचं एक वर्किंग असतं, जेणेकरून काय, तर ही मिनिमम लोडेड गाडी आहे, मी प्रेस आउट केलं, लाईट लागली, मला सेन्स डिटेक्ट झाला की हा झाली. जस्ट सपोज समजा ही मोठ्या प्रमाणामध्ये असेल तर समजा हे झालं तर काय होणार आहे, हा इथं पडणार आहे आणि हा इथं काटा खाली पडणार आहे, जेणेकरून काय तर एक फ्रॉडचं पण एक कमी होऊ शकतं. आणि आता राहिला प्रश्न वाहतुकीला कुठल्याचा फायदा आहे का, तर नक्कीच आहे. तर कसं आहे, काय होतं, समजा ही गाडी जेव्हा आता आपण काय करतो, ओव्हरलोडेड आहे, फ्रॉडने पैसे कमिट करतो आणि गाडीला जाऊन देतो. मोठ्या प्रमाणामध्ये नंतर कालांतराने काय होतं, जे काही टर्न्स वगैरे क्रिएट होतात, मग तिथे काय केली जाते, गाडी काय होते, तोल जातो गाडीचा आणि मोठ्या प्रमाणामध्ये ऍक्सिडेंट क्रिएट होतात. त्याचं कारण एकमेव हेच आहे की गाडी लोडेड होती, गाडी मिनिमम लोडेड असती तर गाडीला कुठल्याही प्रकारचा वाहतुकीला धोका नव्हता, पण गाडी ओव्हरलोडेड असल्यामुळे पुढे येणारे जे काही वाहन वाहतूक आहे, जो काही आपला रहदारीचा मार्ग आहे, तिथे मग काय होतात, ह्याचे मोठे मोठे परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. आताच 8 दिवसापूर्वी आमच्या इथे सुद्धा ओव्हरलोडेड गाडी असल्यामुळे काय झालं, सोडली तिकडच्या टोल नाक्यावाल्यांनी, ओव्हरलोडेड गाडी पडली, इथे समोर आमच्या कॉलेजच्या इथे एक मोठा ऍक्सिडेंट तयार झाला. दुर्दैवाने सुदैवाने कुठल्याही प्रकारची हानी नाही झाली, पण गाडीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि सोबतच आपल्या असणाऱ्या रस्त्यांना सुद्धा खूप मोठी हानी झाली. का तर ब्रिजचे जे काही साईड ब्रिज असतात ते तुटले गेले आणि प्रॉब्लेम्स क्रिएट झाले. मग ते का, त्याच्यावर तर कारवाई सुरूच असणार आहे ऑब्व्हियसली, पण ह्याच्यावर एक काहीतरी आयडिया म्हणून तुम्ही काय इनोव्हेटिव्ह प्लॅन केलाय की हे जे काही सेन्सर्स आहेत ते आपण आतमध्ये लावण्यापेक्षा डायरेक्ट गाडीला बाहेर दाखवले तर दोन तीन गोष्टी साध्य होतात. एक म्हणजे ट्रान्सपरन्सी राहते, का तर मी जे काही प्रोजेक्ट केलेला आहे तो सगळ्यांना दिसण्यात पण येणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे फ्रॉड क्रिएट होणार नाहीये. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काय, तर गाड्यांचा सुद्धा एक प्रकारचं काय होणार आहे, मिनिमायझेशन होणार आहे. का तर जे काही कंटेनरची गाडी असते त्याची एक कपॅसिटी असते, किती होऊ शकतं किती नाही घेऊ शकत आपण. फॉर एक्झाम्पल आता ही जी काही माझी गाडी आहे ही सिंगल ऍक्सिसची गाडी आहे आणि याच्यामध्ये सिंगल टायर्स आहेत. सो ही किती टन घेऊ शकते, तर 3 टन घेऊ शकते अप्रॉक्सिमेटली. सेम तसंच जर सिंगल लेअर विथ डबल टायर्सची असेल तर किती घेऊ शकते, 7 to 7.7.5 पर्यंत घेऊ शकते. अशी प्रत्येकाची एक कॅपॅसिटी जाते. मग आता इथे प्रश्न विचारला गेला मला मागाशी की मॅक्झिमम किती कॅपॅसिटी होऊ शकते, तर याची जी काही मॅक्झिमम कॅपॅसिटी आहे ती 18 टन ते 21 टन पर्यंत तुमच्या काय होतात, गाड्या रिनोव्हेट केल्या जातात. आता त्याच्या पुढे हे जे काही आहे, आता राहिला प्रश्न ह्याचा की मी अस्तित्वात खरा हा प्रोजेक्ट आणू शकते का, तर येस डेफिनेटली आणू शकते. त्याचं कारण असं आहे, ह्याला अप्रॉक्सिमेटली खर्च माझ्या माहितीप्रमाणे, मी रिसर्च केल्याप्रमाणे अप्रॉक्सिमेटली 1 to 1.5 CR पर्यंतच येऊ शकतो. का तर या प्रत्येकाची प्रेशरची एक कॅपॅसिटी असते. आता हा मी टोल नाक्यापासून 100 मीटर अंतरावर दाखवलेला हा प्रोजेक्ट आहे. आपण अशाच प्रमाणे मोठ्या मोठ्या हायवेज, नॅशनल हायवेज मध्ये सुद्धा हा प्रोजेक्ट इझिली वर्कआउट करू शकतो आणि I definitely prove that it will be definitely benefit on that. So thank you so much.
सर, या
प्रोजेक्ट तुम्ही कशा पद्धतीने केला व काय आणि निसर्गाला काय फायदा होणार आहे?
फायदा नाही सर, याचं नुकसान किती होते हे दाखवायचंय.
निसर्गाला?
हो, खूप नुकसान, कारण की हे साखर कारखाने आहेत, याचा साखर कारखाने किंवा जे कारखाने असतात त्यांचं, त्याच्यामुळे आपल्या पर्यावरणाला किती पोल्युशन होतं. आता हे जे दाखवलंय ते सांडपाणी, सांडपाण्याचा प्रॉब्लेम काय? सांडपाणी येतं, कारखाने दाखवतात, कारखान्यातलं पाणी ते नदी असतं, नदी, समुद्र, नंतर महासागर यांना जाऊन मिळतं. याच्यामुळे काय होतं तर जे पर्यावरण आहे त्याला हानी होते. जसे की आता काही लोक काय करतात, जातात गाई म्हशी धुतात नदीमध्ये, त्याच्यानंतर काही लोक भांडी धुवायला जातात, कपडे धुतात. त्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे एवढे प्रॉब्लेम्स होतात की आता एन्व्हायरमेंटला खूप प्रॉब्लेम व्हायला लागले, जेणेकरून की हा असं कचरा नाही तर असं व्यवस्थापन राहत नाही. आणि आपण ह्याच्यावरती सोल्युशन काय, तर याच्यावरती जे आता हे सगळे प्रॉब्लेम झाले, पण जर आता ऍडव्हान्टेजेस डिसएडव्हान्टेजेस काय आहे, म्हणजे आता आपण काय करायला पाहिजे की हे पाणी जे असतं ते पाणी रिसायकल केलं पाहिजे, फिल्टराईज केलं पाहिजे, जेणेकरून की ते फिल्टर केलं की परत त्याचं शेतामध्ये वापरता येईल. त्याच्यानंतर आता हे जे कचरा आहे, कचरा नदीतून काढा नाही तर समुद्रातून काढून आपण काय करू शकतो, तर ते काढून आपण नाही का त्याचं परत रिसायकल करू शकतो, परत वापर करू शकतो. नंतर आपण जे प्लास्टिक पासून शूज बनवू शकतो. नाहीतर काही काही ज्या गोष्टी असतात त्या बेसिकली आपण केलं पाहिजे जेणेकरून की पर्यावरणाला हानी नाही होत.
मी आहे ना ह्याच्याबद्दल सांगेन एअर पोल्युशन. त्याच्यामुळं ह्या पोल्युशन दूर निघणाऱ्यामुळे ना सल्फर डायऑक्साईड तयार होतो आणि मग कार्बन मोनॉक्साईड तयार होतो आणि त्याच्यामुळं ओझोनचा लेअर कमी होतो आणि मग पाऊस असा आता कमीच झालाय ना, आणि बरं शेतकऱ्यांना पण त्याच्यामुळे तोटाच होतो. काही इकडे पाऊस पडला, पाणी नदीला पण आणि कमीच आहे, कमी व्हायला लागले आहे. त्याच्यामुळे शेतीसाठी आहे ना नुकसान, शेतकऱ्यांना नुकसानच होत आहे. आणि मग त्याच्यामुळे आता धान्याचे रेट पण वाढलेले आहेत, बाजारभाव पण हे वाढले आहेत, त्याच्यामुळे भरपूर नुकसानच होते ना. आणि त्याचे पाणी पण दूषित व्हायला लागले आणि त्याचं पाणी दूषित झाल्यामुळे ते नदीला गेल्यामुळं कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढले आहे आणि तेच पाणी समुद्राला गेले तर बाष्पीभवन पण कमी प्रमाणात व्हायला लागले आहे आणि मग त्याच्यामुळे सुद्धा पाणी पाऊस आता कमीच होतोय.
दीदी, हा प्रोजेक्ट तुम्ही काय इन्स्पिरेशन घेऊन, म्हणजे कशाबद्दल तयार केला, त्याच्यामुळे फायदा काय आहे आपल्याला?
हा प्रोजेक्ट आम्ही आताच्या सध्याच्या नेचरवरती केला आहे, कारण की आता नेचरमध्ये काही कुठे डिस्ट्रॉयमेंट चालू आहे तर कुठे नेचर चांगलं होत आहे. काही फॅक्टरी नेचरमध्ये प्रदूषण होत आहे, त्याच्यामुळे निसर्गाला हानिकारक आहे, त्याच्यामुळे प्रोजेक्ट हा केला आहे.
हा प्रोजेक्ट तुम्ही काय इन्स्पिरेशन घेऊन तयार केला, म्हणजे कशा पद्धतीने तयार केला आणि का तयार केला, याची आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
इन फ्युचर सिटी कशी असावी, आपल्या भविष्यासाठी व्यवस्थितपणे शहराचं म्हणजे रूपांतर कसं असावं, तर त्याचा आम्ही हा देखावा सादर केलेला आहे. ह्यात आपण सर्वांसाठी कॉम्प्लेक्स राहायला केले, त्यातील विद्यार्थ्यांसाठी तिथं शाळा केलेली आहे, ट्रान्सपोर्ट सिस्टीमसाठी इतर रेल्वेची सुविधा आहे, इथं मेट्रो आहे, इथं हा साधा रोड केलेला आहे, इथं पार्किंगची व्यवस्था आहे, परत इथं चार्जिंगच्या गाड्यांना चार्ज करण्यासाठी केलेलं आहे, इथं हॉस्पिटल आहे, इकडं सोलार पॅनलचं सगळं केलेलं आहे. तर भविष्यात आपण आता सिटी अनेक झालेल्या आहेत, पण भविष्यात स्मार्ट सिटी कशी करावी ह्याचा आम्ही थोडक्यात उपक्रम सादर करण्याचा प्रयत्न केलाय. 25 जून 2015 साली नरेंद्र मोदी यांनी ही स्कीम भारतात आणली व ह्याचा पहिला प्रोजेक्ट गुजरातमध्ये झाला. ह्याचं सर्वात पहिलं जगात संशोधन गोयल कोहेन यांनी केलेलं आहे, ते साऊथ कोरियामध्ये झालं. त्यानंतर मग भारतात 2015 साली येऊन गुजरातमध्ये पहिला प्रयोग झाला. त्यानंतर आता आपल्या पुण्यात प्रयोग होते, अजून अहमदनगरला होतोय, तर अजून 75% पूर्ण आहे, 25% अजून शिल्लक आहे प्रोजेक्ट व्हायचा. तर अशा पद्धतीने आपण स्मार्ट सिटी केली तर इन फ्युचर मध्ये आपल्याला ते खूप उपयोगाचे पडेल. सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत. आता तुम्ही म्हणताल की सिटीत आलं की आपण पर्यावरणापासून लांब जातोय, तर हा आपला खूप गैरसमज आहे मोठा. आपण पर्यावरणापासून लांब नाही जात. आपण जर आपल्या सिटीत झाडं लावली, अनेक प्रकारचे गार्डन केले, नीट आपण पोल्युशन पासून लांब राहायचा प्रयत्न केला तर आपण नक्कीच निसर्गाच्या सानिध्यात राहू शकतो. हेच आम्ही सगळं इथून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. परत धन्यवाद.
हा जो प्रोजेक्ट केलाय तो कशा पद्धतीने काय केलेला आहे तुम्ही?
हा प्रोजेक्ट आहे ना, आधी पाणी घेतले, त्याच्यानंतर आहे ना झाडं घेतले ते, पुन्हा मग ते झालंय ना, झाडं टाकले ते आणि मग ते फक्त पाण्यावर आहे, ती शेती आपण केलेली आहे. फक्त पाण्यावर पण झाडं येऊ शकतात आणि त्याचे ना काही हे उपयोग आहे. तर आहे ना, तर हे हा प्रोजेक्ट केल्यामुळे ना, जे ना मातीमध्ये गवत येत असतं ना, गवत येत असतं, त्याच्यातले ते ना प्रोटीन आहे ना, प्रोटीन हे गवत खाऊन टाकत असतं. मग त्यासाठी हा प्रोजेक्ट उपयुक्त आहे, कारण तिथं गवत येणारच नाही ना.
दुसरं म्हणजे जे रोगराई असतात ना, रोगराई आणि झाडांना पण डिसीज होत असतात. तर ना या प्रोजेक्टमध्ये डिसीज हे ना होत नाही. आणि ह्याच्यामध्ये ना श्रम खूप कमी आहे. आपण जर आहे ना माती आपण दुसरीकडे गेलो ना, तिथं ना आपल्याला कष्ट म्हणजे मातीमध्ये आपण बघितलं ना आपल्याला कष्ट लागतात, नांगरणी करावी लागते. तसं याच्यासाठी ना खूप सोपं आहे. आणि ना हे कमी म्हणजे आणि हे ना हे कमी वेळात हे होतं. आणि हे एकदम सुरक्षित आहे, कारण की ना जे ना मातीमध्ये जे ना हे असतात ना त्याच्यावर कम्पेअर होतो ह्याच्यात जास्त पोषण तत्व असते.